नमस्कार.
ती तुम्हाला वह्या दाखवते,
तुम्हाला हे पाहिजे आहे?
मुलांना वह्या देते. एका हातात मोबाईल आहे, एका हातात वही आहे.
तुम्हाला हे पाहिजे आहे?
एक मुलगा मोबाईल घेतो, एक वही घेते. जिच्या हातामध्ये वही आहे ती अभ्यास करते, छान पद्धतीने समजून घेते आणि ज्याच्या हातामध्ये मोबाईल आहे तो गेम खेळण्यामध्ये व्यस्त आहे. त्याने हातातली वही खाली टाकून दिली. त्याला अभ्यासाचं महत्त्व कळत नाही, परंतु त्याला गेम खेळण्यात मजा येते. दुसरी मुलगी अभ्यास करण्यात गुंग झालेली आहे. जिने अभ्यास केला, पुस्तकं हातात घेतली, विद्येचा मान ठेवला, तिला बक्षीस दिलं गेलं. तिला खूप आनंद झाला.
तुम्हाला हे पाहिजे आहे?
दोघांना टिफिन दिला जातोय. जी अभ्यास करते ती टिफिन खाते, कारण खाण्यातून आपल्याला ताकद मिळते. परंतु जो मोबाईल खेळतोय त्याने टिफिनही बाजूला ठेवून दिलाय. तो मोबाईल खेळण्यात गुंग झालेला आहे.
चल माझ्यासोबत खेळायला.
मुलगी वाचता वाचता, अभ्यास करता करता खातेपणे, जेवणही करते.
चल माझ्यासोबत खेळायला.
खेळून झाल्यानंतर ती मैदानी खेळ खेळते. मुलगा अजूनही मोबाईल खेळण्यात गुंग आहे. खेळण्यातही तिला बक्षीस मिळाले, अभ्यासातही बक्षीस, खेळण्यातही बक्षीस. मुलाकडे काहीच नाही, कारण का तो मोबाईल खेळतोय. त्याचे डोळे दुखायला लागले.
काय झालं?
त्याला विचारलं जातं की तुझा तुला काय झाले? त्याचे डोळे दुखले, तो डॉक्टरकडे गेला. मुलगी अजूनही अभ्यास करते, तिचं लक्ष सगळं अभ्यासामध्ये आहे. मुलाचे डोळे तुमच्या भाषेत सांगायचं तर खराब झाले, त्याला इजा झाली. याचं कारण आहे मोबाईल बघणं.
तुम्हाला काय करायचं? तुम्हाला असं व्हायचंय का असं व्हायचंय ते तुम्ही ठ- ठरवा, मी सांगणार नाहीये. तुमच्या पद्धतीत तुम्हाला जे करायचं ते करा. हे असं व्हायचंय का असं व्हायचंय तुम्ही ते ठरवा. धन्यवाद.
समजलं का तुम्हाला काय व्हायचं? तुम्हाला डोळे खराब करून घ्यायचे की का बक्षीस पाहिजे तुम्हाला? मग आता मोबाईल बघणार का? नक्की? कोण कोण प्रॉमिस करणार आहे मला? ओके, ठीक आहे, चालेल, thank you. आणि जो काही अं, जो काही अभिनय या विद्यार्थ्यांनी केला त्यासाठी क्लॅप करा जोरदार. Lunch time, lunch time.